आषाढी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद प्रशासनाने पालखी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. जिल्हा परिषदेमध्ये आषाढी यात्रेनिमित्त भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव उपस्थित होते. सोलापूर जिल्हा पालकमंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सुविधा देण्यात येत आहेत. त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे पालखी मार्गांनी निगडीत सोळा रस्ते मंजूर झाले आहेत, असेही सीईओ जंगम यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली कामाचे टप्पे ठरवून देऊन कामाचे संनियंत्रण करण्यासाठी ॲप तयार करण्यात आल्याचेही सीईओ जंगम यांनी सांगितले. संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी जिल्हा पुणे, संत तुकाराम महाराज देहू जिल्हा पुणे, संत मुक्ताबाई जिल्हा जळगाव, श्री संत सोपान महाराज सासवड जिल्हा पुणे, श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर नाशिक, श्री संत एकनाथ महाराज पैठण, श्री छत्रपती संभाजीनगर, संत नामदेव महाराज पंढरपूर जिल्हा सोलापूर, विठ्ठल रुक्माई संस्थान कौंडण्यपूर जिल्हा अमरावती, संत चांगवटेश्वर देवस्थान सासवड पुणे, संत निळोबाराय महाराज पिंपळनेर अहिल्यानगर या प्रमुख पालखी सोहळ्यात समवेत येणारे भाविक आणि मार्गांवरून येणाऱ्या दिंड्यांमधील भाविकांची सुविधा करण्यात आलेली आहे.
आणि सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. ह्या सर्वांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद, आमच्या जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि तसेच पूर्ण सोलापूरचे नागरिक पूर्ण सोलापूरचे नागरिक हे सगळे आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि सहकार्य करावा. तसेच एक शेवटचा विषय राहिलेला आहे की पाणी जे आहे, पिण्याचे पाणी, पूर्ण पालखी मार्गावर जवळपास सातशे एक्क्याण्णव पाणीचे सोर्स सोर्सेस आहे. ते सर्व सोर्सेसची एकदा टेस्टिंग झालेली आहे. यावर्षी आपण तीन वेळी टेस्टिंग करतोय, जेणेकरून पाणीचे जे प्रदूषणचे इश्यू नेहमी येत असतात, हे इश्यू डावलण्यासाठी आणि वेळोवेळी आपल्याला रेमेडी घेता येईल यासाठी नियोजन करण्यात आलेली आहे. आणि टँकर जे आहे दोनशे चोवीस टँकर आपण ह्यावर्षी उपलब्ध करून देतोय. या टँकरमध्ये पाणी भरल्यानंतर प्रत्येक फीडिंग पॉईंटला पाणी भरल्यानंतर टँकरची प्रत्येक टँकरची ओ टी टेस्ट होणार आहेत आणि ओ टी टेस्ट झाल्यानंतर टँकरचे जे वरच्या भागात आपण स्टिकर लावून त्या ठिकाणी आरोग्य विभाग तसेच पाणी पुरवठा विभागाच्या संयुक्त स्वाक्षरीने टेस्टिंग झाल्याच्या खात्री करतोय, जे अपघाताने हे पूर्ण यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत.
सव्वीस रस्ते सर ते नवीन पहिल्यांदाच.
हां, येस.
हां सर, ते नवीन.
यावर्षी माननीय ग्रामविकास मंत्री तथा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे सर यांच्या कल्पनेतून आपण वारीच्या मार्गामध्ये जे अल्टरनेटिव्ह रस्ता आपल्याला उपलब्ध करून द्यायचा, ते जवळपास सव्वीस रस्ता नॉन प्लॅन रस्ता आपल्याला प्लॅन रस्ता म्हणून करून घेतलेले आहे. त्याच्यापैकी जे सोळा रस्ता जे आपल्याला पालखीसाठी जे खूप महत्त्वपूर्ण आहे ते सर्व रस्त्यांची ऑलरेडी कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. जवळपास तीन पॉईंट ऐंशी कोटी ग्रामविकास मा विभागमार्फत आप आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि हे सर्व रस्ता झाल्यानंतर आपल्याला वाहतूक जे कोंडी आहे, एस्पेशली पालखीच्या वेळी जे वाहतुकीच्या अडचणी येत असतात किंवा आपल्याला अत्यावश्यक सेवा जसं की ॲम्ब्युलन्स, फायर किंवा शासकीय वाहन किंवा शौचालयाचे सक्शन मशीन, जेटिंग मशीन हे सगळे जाण्यासाठी जे रस्ता आपल्याला पाहिजे, हे रस्तामध्ये कुठेही अडचण होणार नाही आणि वारकऱ्यांना पण अडचण होणार नाही. हे पूर्ण नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या कामं सुरू आहे. पुढच्या एक आठवड्यात आपलं सर्व जे रस्त्यांचे कामं आहे हे सगळे संपणार आहेत आणि सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. ह्या सर्वांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद, आमच्या जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि तसेच पूर्ण सोलापूरचे नागरिक पूर्ण सोलापूरचे नागरिक हे सगळे आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि सहकार्य करावा. तसेच एक शेवटचा विषय राहिलेला आहे की पाणी जे आहे, पिण्याचे पाणी, पूर्ण पालखी मार्गावर जवळपास सातशे एक्क्याण्णव पाणीचे सोर्स सोर्सेस आहे. ते सर्व सोर्सेसची एकदा टेस्टिंग झालेली आहे. यावर्षी आपण तीन वेळी टेस्टिंग करतोय, जेणेकरून पाणीचे जे प्रदूषणचे इश्यू नेहमी येत असतात हे इश्यू डावलण्यासाठी आणि वेळोवेळी आपल्याला रेमेडी घेता येईल यासाठी नियोजन करण्यात आलेले आहे. आणि टँकर जे आहे दोनशे चोवीस टँकर आपण ह्यावर्षी उपलब्ध करून देतोय. या टँकरमध्ये पाणी भरल्यानंतर प्रत्येक फीडिंग पॉईंटला पाणी भरल्यानंतर टँकरची प्रत्येक टँकरची ओ टी टेस्ट होणार आहे आणि ओ टी टेस्ट झाल्यानंतर टँकरचे जे वरच्या भागात आपण स्टिकर लावून त्या ठिकाणी आरोग्य विभाग तसेच पाणी पुरवठा विभागाच्या संयुक्त स्वाक्षरीने टेस्टिंग झाल्याच्या खात्री करतोय. जे.